हॅलो तुम्हाला वाटत असन आता ही येडी कशाला आली माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते माझ्या राजांना सांगते तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंथुले धाब्याव जाऊन खाऊ नका आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली गंगा हॅलो तुम्हाला वाटत आता ही ईडी कशाला आली मी ईडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची माझ्या चिमण्यान तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचा हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझं मतदान पण येत नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद

तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका तुम्ही कुणाचा रुपया देऊ नका आपण काय भिकार आहेत का कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंतुले धाब्याव जाऊन खाऊ नका बहादरांना येणाऱ्या वीस ने पवार घराण्याचा आज आपले पवार